जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत आळेगावचे दादासाहेब सुखदेव बहिरट यांची पिकअप क्रमांक एम एच चौदा ए झेड पस्तीस शहाऐंशी हे वाहन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसांत चार जून रोजी दाखल झाल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी गोपनीय माहिती मिळाली की सदर वाहन अभिजित संतोष खताळ, राहणार धांदरफळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आणि दोन विधी संघर्षित बालक यांनी चोरून नेल्याची खात्री मिळताच तिघांनाही ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील आळेफाटा, सिन्नर, श्रीरामपूर येथील चोरीस गेलेल्या तीन पिकअप जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक फौजदार चंद्रा डुबरे, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, अमित पोळ, नवीन अरगडे, हनुमंत ढोबळे यांच्या पथकाने केली आहे. आवाज जनतेच्या या न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे.